नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेते तसेच हिंदी व मराठीमध्ये तसेच नाटकात आपली वेगळी छाप उमटविणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजे प्रदीप वेलणकर. प्रदीप वेलणकर यांनी आजवर या गोजिरवाण्या घरात, असंभव, चार दिवस सासूचे, माझी तुझी रेशीमगाठ इत्यादी मालिकेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तसेच सिंगम या चित्रपटात त्यांनी पोलीस ऑफिसरची भूमिका साकारली आहे.
ज्येष्ठ कलाकार प्रदीप वेलणकर यांच्या पत्नी देखील रजनी वेलणकर सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. सध्या त्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत पद्मा आजीची भूमिका साकारत आहेत. तसेच प्रदीप वेलणकर यांची मोठी मुलगी मधुरा वेलणकर या देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांनी देखील विविध मालिका, नाटक, चित्रपटात भूमिका केलेल्या आहेत. एक डाव धोबी पछाड, गोजिरी, खबरदार, हापूस हे काही त्यांचे गाजलेले मराठी चित्रपट आहेत. तर मंडळी, ज्येष्ठ कलाकार प्रदीप वेलणकर यांची धाकटी मुलगी तुम्हाला ठाऊक आहे का? तर त्यांनी देखील मराठी नाटक, चित्रपट, मालिका यामध्ये आपली भूमिका दर्शवली आहे. ज्येष्ठ कलाकार प्रदीप वेलणकर यांच्या दुसऱ्या मुलीचे नाव मीरा वेलणकर असं आहे. अभिनयाचं बाळकडू तिला कुटुंबाकडूनच मिळालं आहे. मीरा वेलणकर यांची प्रदीप वेलणकर यांची मुलगी एवढीच ओळख नाही, तर त्या उत्तम अभिनेत्री, दिग्दर्शिका म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही क्षेत्रात मीराने काम केलं आहे. मधुरा वेलणकर यांच्या त्या बहीण आहेत. झी मराठी वाहिनीवर पारो ही मालिका आजपासून सुरू होत आहे. त्यामध्ये मुख्य व्यक्तिरेखा असलेल्या आशूची आई सीताईची व्यक्तिरेखा त्या साकारणार आहेत. या अगोदर त्यांनी तू तेव्हा तशी या मालिकेत देखील काम केलं आहे. मागील वर्षी प्रदर्शित झालेल्या बटरफ्लाय या चित्रपटाचे दिग्दर्शन मीराने केले आहे. तर मंडळी, तुम्हाला ज्येष्ठ कलाकार प्रदीप वेलणकर यांची संपूर्ण कलाकार कुटुंबाविषयीची संपूर्ण माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.